भारत एक सोने की चिडिया, जगातील सर्वात प्राचीन समृद्ध संस्कृतीपैकी एक, जिथे हजारो वर्षांपासून अनेक महान साम्राज्ये, तत्वज्ञान विकसित झाली, जिथं सोन्या चांदीच्या नाण्यांचा हजारो वर्षापूर्वींचा इतिहास आहे आणि या नाण्यांमध्ये दडला आहे इतिहास आणि अद्भुत रहस्य. जिथं नाणे केवळ व्यापाराचे साधन नव्हते, तर एक संस्कृती होती, ओळख होती. तर मग तुम्ही तयार आहात का या रोमांचकारी सफरीसाठी? चला उलगडूया भारतीय नाणे प्रणालीचा अनोखा खजिना. वस्तू विनिमय प्रणाली. सुरुवातीच्या काळात माणसाच्या गरजा मर्यादित होत्या आणि निसर्गाद्वारे पूर्ण होत होत्या. प्राचीन काळात जेव्हा चलन अस्तित्वात नव्हते, तेव्हा लोक वस्तू विनिमय प्रणालीचा वापर करत. या प्रणालीमध्ये लोक वस्तू किंवा सेवांच्या बदल्यात दुसऱ्या वस्तू किंवा सेवा देत असत, जसे धान्याच्या बदल्यात कापड. बार्टर प्रणालीने व्यापाराला सुरुवात तर करून दिली, पण कालांतराने त्यातील त्रुटींमुळे चलनाची गरज भासू लागली. इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या दरम्यान धातूच्या तुकड्यांना त्याच्या विभाज्यता, टिकाऊपणा आणि सुवाह्यतेमुळे स्वीकारण्यात आले आणि भारतीय उपमहाद्वीपामध्ये चलनाच्या विकासाला सुरुवात झाली आणि त्यामुळे व्यापार अधिक सोपा आणि संघटित झाला.